आज आपण बोलणार आहोत ती म्हणजे Stipend of ₹500 Per Month.
हो, आणि ह्यातली जी MahaDBT पोर्टलवरची अर्ज भरण्याची प्रक्रिया आहे, ती आपण अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत.
बरोबर. म्हणजे फक्त इथे क्लिक करा, तिथे माहिती भरा असं नाही, तर त्यामागच्या गोष्टी, जिथे चुका होऊ शकतात, त्या सगळ्यांवर आपण बोलू.
अगदी, कारण एक छोटीशी चूकसुद्धा अर्ज मागे टाकू शकते. त्यामुळे उद्देश हाच आहे की ही प्रक्रिया एकदम व्यवस्थित समजावून सांगायची.
चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी ही जी योजना आहे, दरमहा ₹500, रक्कम खूप मोठी नाही वाटत, पण एका विद्यार्थ्यासाठी ती किती महत्वाची असू शकते?
खूपच. खरं तर याचा उद्देशच तो आहे. जे आर्थिकदृष्ट्या कमजोर गटातले विद्यार्थी आहेत, त्यांना रोजच्या खर्चासाठी, म्हणजे प्रवासाचा खर्च असेल किंवा काही शैक्षणिक साहित्य घ्यायचं असेल, त्यासाठी ही एक मदत आहे. अनेकदा अशा लहान खर्चांमुळे विद्यार्थ्यांवर खूप ताण येतो आणि काही जण शिक्षण अर्धवट सोडायचा विचार करतात.
म्हणजे हा 500 रुपयांचा स्टायपेंड विशेषतः ग्रामीण भागातून येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक मोठा आधार ठरतो, की नाही?
हो, अगदी. यामुळे ITI गळतीचं प्रमाण कमी व्हायलाही मदत होते.
म्हणजे ही फक्त आर्थिक मदत नाही, तर शिक्षण पूर्ण करण्यासाठी एक प्रकारचं प्रोत्साहन आहे.
बरोबर.
आणि हे प्रोत्साहन मिळवण्यासाठी पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी म्हणजे कागदपत्रांची तयारी. इथेच अर्धी लढाई जिंकता किंवा हरता येते, हो ना?
तुम्ही अगदी अचूक शब्दात मांडलंय. तयारी म्हणजे अर्धे काम पूर्णच. मुख्य कागदपत्र म्हणजे caste certificate, income certificate, domicile.
दहावीची मार्कशीट आणि फीची पावती.
हो, ही सगळी कागदपत्र शक्यतो PDF स्वरूपात स्कॅन करून तयार ठेवावीत, म्हणजे अपलोड करायला सोपं जातं.
पण या यादीत एक कागदपत्र असं आहे ज्याची प्रक्रिया थोडी वेगळी आहे. ते म्हणजे प्रतिज्ञापत्र किंवा ॲफिडेव्हिट. त्याची PDF नाही, तर JPG file लागते, बरोबर?
हो, आणि हा खूप चांगला प्रश्न आहे. यामागे बहुतेक तांत्रिक कारण असावं. अनेकदा सरकारी पोर्टल्सवर जिथे सही किंवा फोटो अपलोड करायचा असतो, तिथे JPG format वापरला जातो. तर हे प्रतिज्ञापत्र एक प्रकारची स्वाक्षरी असलेली हमी मानली जात असल्यामुळे त्याला JPGमध्ये मागितलं जात असावं. पण त्यातली माहिती अचूक असणं खूप महत्वाचं आहे.
काय माहिती असते नक्की यात?
यात पालकांचं नाव, पत्ता आणि त्यांना एकूण किती मुलं आहेत याचा स्पष्ट उल्लेख करावा लागतो. आणि इथे एक नियम आहे की साधारणपणे 3पेक्षा जास्त मुलांना या योजनेचा लाभ मिळत नाही.
थांबा, हा नियम थोडा जुना किंवा कडक नाही वाटत का? यामागे काय विचार असेल सरकारचा?
शक्यता अशी आहे की हा नियम जुन्या कुटुंब नियोजन धोरणांशी जोडलेला असू शकतो, जेणेकरून उपलब्ध निधी जास्तीत जास्त कुटुंबांपर्यंत पोहोचवता येईल.
हां, समजलं.
पण अर्ज भरताना हा नियम लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मग विद्यार्थ्याचं नाव, त्याचा कुटुंबातला कितवा क्रमांक आहे, ITI आणि ट्रेडचं नाव आणि योजनेचं पूर्ण नाव.
Stipend of Rs 500.
हो, हे सगळं स्पष्ट लिहून पालक आणि विद्यार्थ्याची सही लागते.
ठीक आहे.
म्हणजे कागदपत्र तयार आहेत. आता प्रत्यक्ष MahaDBT पोर्टलवरची पहिली पायरी, नोंदणी. इथे एका गोष्टीवर खूप जोर दिलाय की तुमचं नाव आधार कार्डवर जसं आहे अगदी तसंच टाका.
हो, आणि हे मी पुन्हा एकदा सांगते, कारण इथेच सगळ्यात जास्त चुका होतात. माझ्याकडे एक विद्यार्थी आला होता ज्याच्या मार्कशीटवर विकास होतं आणि आधारवर विकास.
अरे देवा!
एवढ्याशा फरकामुळे त्याचा आधार व्हेरिफिकेशनच होत नव्हतं. शेवटी त्याला आधार केंद्रात जाऊन नाव दुरुस्त करावं लागलं. त्यात त्याचा एक महिना वाया गेला.
बापरे, हे उदाहरण खूप महत्वाचं आहे. म्हणजे नाव, जन्मतारीख आणि लिंग हे सगळं आधार कार्डनुसारच हवं.
अगदी. नोंदणी झाल्यावर आधार लिंक करण्याची प्रक्रिया OTPवर आधारित आहे. ती तशी सोपी आहे, पण खरी कसोटी सुरू होते त्यानंतर.
प्रोफाईल 0% पासून 100% पर्यंत पूर्ण करणे ही एक मोठी प्रक्रिया आहे.
हो.
आपण यातल्या त्या तीन मुख्य जागांवर लक्ष केंद्रित करूया, जिथे विद्यार्थ्यांचा जास्त गोंधळ उडतो किंवा चुका होतात.
उत्तम विचार आहे. माझ्या मते तीन सर्वात महत्त्वाचे टप्पे आहेत. पहिला म्हणजे वैयक्तिक आणि आर्थिक माहिती. दुसरा म्हणजे सध्याच्या कोर्सची निवड आणि तिसरा वसतिगृहाचा तपशील.
ठीक आहे, तर मग पहिल्या टप्प्याबद्दल बोलूया, वैयक्तिक आणि आर्थिक माहिती. इथे काय काळजी घ्यायला हवी?
इथे दोन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. एक म्हणजे उत्पन्नाचा दाखला. तुम्ही जे इन्कम सर्टिफिकेट अपलोड करणार आहात ते 31 मार्च 2026 पर्यंत वैध म्हणजे व्हॅलिड असणं आवश्यक आहे.
अच्छा, अनेक जण जुना किंवा मुदत संपलेला दाखला अपलोड करत असतील.
हो, आणि मग अर्ज तिथेच अडकतो. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे बँक खातं. ते तुमच्या आधार कार्डशी लिंक असलंच पाहिजे.
कारण स्कॉलरशिपची रक्कम थेट त्याच खात्यात जमा होते, बरोबर?
अगदी. वडिलांचं किंवा भावाचं खातं देऊन चालत नाही. पैसे थेट विद्यार्थ्याच्या खात्यात जातात.
यात एक पारदर्शकता राहते. आता दुसऱ्या महत्वाच्या टप्प्याकडे येऊया, करंट कोर्स तपशील. इथे काय गोंधळ होऊ शकतो?
इथे योग्य इन्स्टिट्यूट आणि कोर्स निवडणे हे एक आव्हान असतं, कारण त्या ड्रॉपडाऊन लिस्टमध्ये शेकडो ITI आणि कोर्सेसची नावं असतात.
बरोबर.
उदाहरणार्थ, मुंबईतच कितीतरी सरकारी ITI आहेत. तुम्ही चुकून दुसऱ्या ITIचं नाव निवडलं तर तुमचा अर्ज चुकीच्या संस्थेकडे मंजुरीसाठी जाईल आणि तिथे तो नाकारला जाईल.
म्हणजे आपल्या ITIचं आणि ट्रेडचं पूर्ण आणि अचूक नाव शांतपणे शोधूनच निवडलं पाहिजे.
हो, आणि क्वालिफिकेशन लेवलमध्ये व्होकेशनल कोर्स आणि स्ट्रीममध्ये अदर निवडायचं हेही लक्षात ठेवावं.
आणि फीच्या तपशिलाचं काय?
तिथे प्रवेशाची तारीख आणि भरलेली फी टाकावी लागते. ही माहिती तुम्हाला तुमच्या फीच्या पावतीवर मिळेल. तीच पावती तिथे अपलोड करायची. अंदाजे काहीही टाकायचं नाही.
बरोबर. आता तिसरा टप्पा, वसतिगृह तपशील किंवा हॉस्टेल डिटेल.
जे घरून ये जा करतात त्यांच्यासाठी डे स्कॉलर हा सोपा पर्याय आहे. पण जे हॉस्टेलमध्ये राहतात त्यांच्यासाठी?
जे विद्यार्थी हॉस्टेलमध्ये किंवा भाड्याने राहतात त्यांना तिथला पत्ता, वार्षिक शुल्क आणि संबंधित कागदपत्र, जसं की हॉस्टेलच्या अधीक्षकांचं पत्र किंवा भाडेकरार अपलोड करावं लागतं. अनेकदा विद्यार्थी इथे डे स्कॉलर निवडून मोकळे होतात, पण त्यामुळे त्यांना हॉस्टेलशी संबंधित इतर योजनांचा लाभ मिळत नाही. त्यामुळे ही माहिती खरी आणि अचूक भरणं त्यांच्याच फायद्याचं आहे.
छान. म्हणजे तयारी झाली, नोंदणी झाली आणि प्रोफाईलसुद्धा 100% पूर्ण झाली. आता आपण अंतिम टप्प्यात पोहोचलो आहोत, प्रत्यक्ष योजनेसाठी अर्ज करणे.
हो, प्रोफाईल पूर्ण झाल्यावर ऑल स्कीम्समध्ये जाऊन Stipend of ₹50 Per Month ही योजना निवडायची.
इथून पुढची प्रक्रिया सोपी आहे का?
बऱ्याच अंशी. तुम्हाला काही प्रश्नांची नाहीमध्ये उत्तरं द्यायची आहेत, जसे की तुम्हाला ITIमधून काढून टाकलं आहे का, आणि सुरुवातीला तयार केलेलं प्रतिज्ञापत्र इथे अपलोड करायचं आहे.
पण इथे एक शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा अडथळा आहे, जिथे 90% विद्यार्थी अनभिज्ञ असतात.
अजून एक? तो कोणता?
तो म्हणजे बजेट हेड निवडणे.
हा बजेट हेड शब्द ऐकलाय, पण याचा अर्थ काय आहे नक्की? हे इतकं महत्वाचं का आहे?
हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर बजेट हेड म्हणजे सरकारच्या तिजोरीतील एका विशिष्ट निधीचा कोड नंबर. प्रत्येक योजनेसाठी आणि प्रत्येक संस्थेसाठी हा कोड वेगळा असतो.
अच्छा, म्हणजे हे तुमच्या अर्जासाठीचं एक प्रकारे फिनान्शियल रुटिंग ॲड्रेस आहे.
अगदी बरोबर. तुम्ही योग्य बजेट हेड निवडता तेव्हा तुम्ही सरकारला सांगत असता की माझ्या अर्जासाठी या विशिष्ट खात्यातून पैसे मंजूर करा.
आणि जर चुकीचा निवडला तर? तर तुमचा अर्ज सरकारच्या फायलिंग सिस्टीममध्ये कुठेतरी हरवून जातो. तो योग्य अधिकाऱ्यापर्यंत पोहोचतच नाही आणि मंजूरही होत नाही.
अरे देवा.
म्हणूनच ही माहिती कधीही अंदाजे निवडू नये. आपल्या ITIच्या लिपिकाला म्हणजे क्लार्कला विचारूनच अचूक कोड निवडावा. ही एक छोटीशी गोष्ट तुमचा अर्ज मंजूर किंवा नामंजूर करू शकते.
ही माहिती खूपच मोलाची आहे. म्हणजे बजेट हेड हा या सगळ्या प्रक्रियेचा पासवर्ड आहे असं म्हणायला हरकत नाही.
हो, म्हणू शकता.
आता अर्ज अंतिमरित्या सबमिट करण्यापूर्वी काही शेवटचा सल्ला?
हो, नक्कीच. फायनल सबमिट करण्यापूर्वी पोर्टल तुम्हाला अर्जाची एक PDF download करण्याचा पर्याय देतं. ती नक्की डाउनलोड करा. त्याची प्रिंट काढून एकदा शांतपणे वाचा. तुम्ही अपलोड केलेली सगळी कागदपत्र स्पष्ट दिसत आहेत का, वाचता येत आहेत का, हे तपासा. शक्य असेल तर आपल्या शिक्षकांना किंवा एखाद्या जाणकार मित्राला दाखवा.
म्हणजे क्रॉस चेक करून घ्यावा.
हो. दुसऱ्या व्यक्तीला कदाचित अशीच चूक दिसेल जी तुमच्या नजरेतून सुटली असेल. एकदा तुमची पूर्ण खात्री झाली की मगच सबमिट बटन दाबा.
अप्रतिम. तर या संपूर्ण चर्चेचं सार असं आहे की ही प्रक्रिया फक्त फॉर्म भरण्याची नाही, तर ती पद्धतशीरपणे पूर्ण करण्याची गोष्ट आहे. योग्य कागदपत्र, माहिती भरताना बारकाईने लक्ष देणं आणि बजेट हेडसारख्या तांत्रिक गोष्टींची खात्री करणं हेच यशाचं गमक आहे.